नमस्कार मैत्रिणींनो, मी मंजुषा, माझ्या एजलेस वुमन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला संक्रांतीसाठी काय वाण द्यायचे हे सांगणार आहे. ह्या सगळ्या युनिक वस्तू आहे, त्यांना किचनमधल्या आहे ना प्लॅस्टिकच्या कुठल्या आहे. आपल्याकडे नेहमी नेहमी प्लॅस्टिकच्या त्याच वस्तू येतात आणि डबल डबल होतात, त्या वापरल्या जात नाही, वर्षानुवर्ष पडून राहतात. म्हणून अगदी वेलनेससाठी, फिटनेससाठीच्या आणि ब्युटी ब्युटीसाठी आपल्याला ज्या उपयोगी उपयोगात येतील अशा या वस्तू मी आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी दोन रुपयापासून दोनशे रुपयापर्यंतच्या या वस्तू आहे. त्यामध्ये पहिल्यांदा आहे आवळा. ही आवळा सुपारी बालाजीची फक्त दोन रुपये किमतीची आहे. तुमचे बजेट कमी असेल तर तुम्ही ही आवळा सुपारी वाटू शकता. नंतर दुसरं आहे डव शॅम्पू आणि कंडिशनर. इथे डव शॅम्पू एका साईडला आलेला आहे आणि एका साईडला कंडिशनर आहे. हे दोघे मिळून पाच रुपयाला येते. नंतर आहे हा पेपर सोप. आता परत कोरोनाचा प्रसार सुरू झाला आहे. हा पेपर सोप खूप उपयोगी आहे. जिथे आपण हँडवॉश नेऊ शकत नाही अशा ठिकाणी आपण पेपर सोप हातावर घेऊन हँडवॉश करू शकतो आणि नंतर तो फेकून द्यायचा आहे. या पेपर सोपमध्ये वेगवेगळ्या प्र-, प्रकारचे फ्लेवर पण बाजारात अवेलेबल आहे. नंतर आहे हे हिमालयाचे पाऊच. अ, याच्यामध्ये स्क्रब आहे. हा स्क्रब दहा रुपयाला येतो. वॉलनटचा स्क्रब आहे आणि दुसरा हा हिमालयाचा नीम पॅक आहे. याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहे. हे दोन दहा दहा रुपयाला आहे. नंतर आहे हा, अम, एव्हर यूथचा गोल्डन ग्लो फेस पॅक. हा पंधरा रुपयाचा आहे. नंतर आहे दहा रुपयाचं व्हॅसलीन. हे फक्त दहा रुपयात येतं आणि हिवाळ्यात हे उपयोगी आहे. नंतर आहे हा फेस वॉश. हा नीम फेस वॉश आहे. हा पंधरा रुपयाचा आहे आणि हे पॉकेट टिश्यू आहे. याच्यामध्ये अशा व्यवस्थित घड्या केलेले टिश्यू असतात. हे पर्समध्ये अगदी सहजरित्या मावतात, कारण मोठे टिश्यू पेपरचं पाकिट खूप फुलतं. मग, मग हे असे छोटे टिश्यू पेपर आपण पर्समध्ये यूज करू शकतो आणि हे वापरायला अतिशय सॉफ्ट आहे आणि एका ह्याच्यात दहा येतात साधारण आणि हे पाकिट पूर्ण पंधरा रुपयाचे आहे.
नंतर वीस वीस रुपयाच्या गोष्टी, याच्यामध्ये हा लिप बाम आहे आणि हा हे लेडीज रेझर आहे. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे कशासाठी उपयोगी येतं. आणि नंतर हे black head white head remover आहे, हे पण वीस रुपयाला येतं. वाफ घेतल्यानंतर प्रत्येकीलाच हे उपयोगी आहे. आणि हे फेस पॅक रिमूव्हर आहे, म्हणजे स्प-, स्पंज आहे आणि हे स्पंज पाण्यात बुडवून आपण जो पॅक लावतो तो काढण्यासाठी हे स्पंज आहे. वीस रुपयात दोन आहे. हे हँड सॅ-, हे हँड सॅनिटायझर आहे. याचा वापर आपल्याला आता कोरोनामध्ये पुष्कळच झाला. हे पर्समध्ये पण उपयोगी आहे. त्यानंतर हे हेअर ऑइल आहे आणि हा पण फेस पॅक आहे, सॉरी फेस वॉश आहे. हे हँडवॉश, कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये पण आपण हे छोटेसे हँडवॉश कॅरी करू शकतो. नंतर हे टूथपिक, सॉरी इयरबड, हे लाकडी इयरबड, हे इयरबड आपल्याला इयरमधला मळ साफ करण्याबरोबरच इतरही कामात येतात. जसं, अ, आपण सांजोरी कचोरी करताना चिपकवायला किंवा मेकअपमध्ये पण लिपस्टिक लावताना आपल्याला उपयोगी आहे. नंतर हा टूथब्रश, टूथब्रश बरोबर आपण टंग रिमूव्हर पण देऊ शकतो. हा साधारण टूथ टूथब्रश पंधरा रुपयापासून ते पन्नास रुपयापर्यंत बाजारात वेगवेगळ्या किमतीत अवेलेबल आहे. तुम्हाला जे परवडेल त्यात तुम-, तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊन आणि वानमध्ये देऊ शकतो. नंतर आहे रोज वॉटर. रोज वॉटरच्या पट्ट्या आपल्याला डोळ्यावर ठेवायला फेस पॅकमध्ये रोज वॉटर उपयोगी आहे. ही पण एक देण्यासारखी चांगली वस्तू आहे. नंतर हा मास्क, बाजारात विविध प्रकारचे विविध किमतीचे मास्क आहे. अगदी पंधरा रुपयापासून ते पन्नास रुपयापर्यंत आहे. त्यात पाच रुपयावाले डिस्पोजेबल पण मास्क आहे. तुम्हाला जे परवडेल ते तुम्ही देऊ शकता आणि याचा उपयोग आपल्याला तर माहितीच आहे. आणि आता परत कोरोना संक्रमण होतो आहे, त्यामुळे याचा वा-, वापर होईल. नंतर हे ट्युलिप कंपनीचे कापूस आहे. हे आपल्याला क्लिन्झिंग मिल्क लावल्यानंतर पुसण्यासाठी, चेहरा, अ, किंवा हातपाय पुसण्यासाठी याचा वापर होतो. तसेच डोळ्यावर पट्ट्या ठेवण्यासाठी याचा वापर होतो. हे तीस रुपयात शंभर आहे.
नंतर hair brush, hair dye brush. हा ब्रश आपल्याला डाय करण्याबरोबरच मेहंदी लावण्यासाठी उपयोगी येतो. हा वीस रुपयापासून तर शंभर रुपयाच्या किमतीत अवेलेबल आहे. नंतर फेशियल बेल्ट. जेव्हा आपण काही फेशियल करतो किंवा चेहऱ्याला मास्क लावतो, चेहऱ्यावर फेस पॅक लावतो, तेव्हा केस त्याच्यामध्ये उडून येऊ नये म्हणून हा उपयोगी आहे. हा तीस रुपये किमतीचा आहे. नंतर हे फाउंडेशन ब्लेंडर, फाउंडेशन स्प्रेड करण्यासाठी याचा उपयोग होतो. हे तीस रुपये किमतीचे आहे. नंतर हे नेत्रांजन आहे. बऱ्याच वेळा जास्त वेळ मोबाईल घेऊन किंवा उन्हामुळे डोळे लाल होतात, मग अशा वेळी हे नेत्रांजन रात्री डोळ्यात घालून झोपले तर डोळ्याला थंडावा मिळतो. हे पस्तीस रुपये या किमतीचे आहे. पोरवाल कंपनीचे हे नेत्रांजन आहे. त्यानंतर रबर. रबर तर दैनंदिन वापरात गरजेची वस्तू आहे. हे तीस रुपयाचं पूर्ण पाकिट आहे. तीस रुपयामध्ये हे शंभर आहे. नंतर हे डेटॉल लिक्विड, याचा मल्टी यूज आहे. आंघोळीला किंवा फरशी बिरशी साफ करायला पण याचा उपयोग होतो. दुसरं हे अडतीस किमतीच्या व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल आहे. या कॅप्सूल आपण या कॅप्सूल आपण चेहऱ्याला लावू शकतो. चे-, ह्या कॅप्सूल फोडून चेहऱ्याला याचा उपयोग होतो, तसंच केसांना पण लावू शकतो. नंतर आहे ही घासणी. हे स्क्रब म्हणून आपण वापरू शकतो. आंघोळ करताना पाठ घासायला ही उपयोगी आहे. पन्नास रुपयाची आहे. आणि हे हेअर ॲक्सेसरीज आहे. हे हेअर रोल आहे. जर तुम्हाला कर्ली केस करायचे असेल तर याचा उपयोग होतो. हे पन्नास रुपयामध्ये बारा आहे. त्यानंतर हा स्क्रबसाठीचा वापरात येणारा ब्रश. आधी चेहऱ्याला स्क्रब लावून घ्यायचे, आधी चेहऱ्याला स्क्रब लावून घ्यायचे आणि नंतर हा ब्रश फिरवायचा. त्याच्यामुळे स्क्रब व्यवस्थित होतो, एकसारखा होतो. हा तीस रुपये किमतीचा आहे. नंतर हे मोठे टिश्यू पेपरचे पाकिट, हे घरामध्ये सगळ्यांनाच वापरात येतात, किचनमध्ये पण यूज होतो. हे पंच पंचवीस रुपयाचे एक पाकिट आहे. हा होलसेलचा रेट आहे. ग्लिसरीन, ग्लिसरीनचा तर खूप उपयोग आहे. थंडीमध्ये स्किन फाटते म्हणून ग्लिसरीन वापर.
ग्लिसरीन. हा हेअर डाय आहे, हा निशा कंपनीचा आहे, हा वीस रुपयाला आणि हा मोठा चाळीस रुपयावाला आहे. आणि हे हेअर डाय हिना आहे, ही सत्तर रुपये किमतीची आहे. याच्यामुळे केस छान सिल्की आणि काळे होतात. हा फेसिया सोप आहे, फक्त चेहऱ्याचा वॉश करण्यासाठी हा सोप असतो. हा सोप फोर्टी फाय रुपीजचा आहे. कुठल्याही मेडिकलमध्ये हा मिळतो. तुमचं बजेट जास्त असेल तर तुम्ही हा सोप वाटू शकता. नंतर आहे मेकअप ब्रश. हा मेकअप ब्रश ऐंशी रुपयाचा आहे. मेकअपसाठी प्रत्येकीलाच हा कामात येतो. नंतर आहे पाऊच. या पाऊचमध्ये हे ब्रश किंवा आपण आपलं मेकअपचं सामान, लिप पेन्सिल किंवा लिपस्टिक ठेवू शकतो. यासाठी मल्टी you आणि दुसरंही काही ठेवू शकतो. मल्टी यूज असं हे पाऊच आहे, ऐंशी रुपये किमतीचा आहे. नंतर हे आहे शॉवर कॅप. आपण मेहंदी किंवा केसाला काहीही लावलं तर हे लावल्यामुळे ते सुकत नाही, शिवाय ते इकडे तिकडे पडत नाही. आणि चेहऱ्याला पण आपल्याला काही लावायचं असेल तर पूर्ण केस पॅक करून हे त्यावर लावून मग चेहऱ्याला आपण काही लावू शकतो, म्हणजे केस त्यामध्ये चेहऱ्यावर उडत नाही आणि केस व्यवस्थित राहतात. म्हणून ही शॉवर कॅप आहे, हिची किंमत पंचवीस रुपये आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टोन. पुण्यामध्ये तर सगळीकडे फेमसच आहे आणि आपल्या स्किनची आपण प्रत्येकजणच काळजी घेत असतो. हा आपल्याला ओढणी म्हणून किंवा चेहरा बांधायला उन्हामध्ये थंडीमध्ये हा शंभर रुपये ते दीडशे रुपये दोनशे रुपये अशा सगळ्या किमतीत अवेलेबल आहे. हा चांगला मोठा लांब आहे म्हणून याचा ओढणी म्हणून पण उपयोग होतो, चेहऱ्याला बांधण्यासाठी पण होतो. गाडीवर आपण जात असू पोल्युशनसाठी थंड हवा लागते म्हणून पण याचा असा मल्टी यूज होतो. म्हणून तुम्ही शंभर रुपये ते दोनशे रुपये किमतीचा तुम्हाला परवडेल अशा किमतीचा हा स्टोन देऊ शकता. नंतर आहे वॉलिनीचा हा स्प्रे. हा स्प्रे एकशे पासष्ट रुपये किमतीचा आहे. हा पण घरगुती वापरासाठी मल्टी यूज आहे. नंतर हा आहे हिमालयाचा फेस पॅक. हा फेस पॅक नाईंटी फाईव्ह रुपीजचा आहे. जसा दहा रुपयावाला दाखवला, जर जास्त बजेट असेल तर तुम्ही नाईंटी फाईव्हचा हा पॅक घेऊ शकता. आणि हे आहे ही आहे कॅन्डिड पावडर. स्किनचे इरिटेशन किंवा घामामुळे होणारे रॅशेस याच्यासाठी ही उपयोगी आहे.
आणि नंतर महत्त्वाची वस्तू म्हणजे ही ऑक्सिब्लास्टचं हे चेरीमल कंपनीचं असं फेशियल किट आहे. हे दोनशे रुपये किमतीचं आहे. जर तुमचं बजेट जास्त असेल तर असं फेशियल किट तुम्ही लेडीजला देऊ शकता. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. आणि ह्या विविध वस्तू मी ज्या दाखवल्या त्या सगळ्या नवीन आहेत, त्या देऊन बघा यावर्षी. मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.